आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. 10 महिन्यांनी पुन्हा एकदा पक्षफुटी आणि चिन्ह गेल्याच्या गोष्टीचा पुनरुच्चार करत महाविकास आघाडीच्या शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धारेवर धरत चोरलेली गोष्ट कोण अभिमानानं मिरवतं का आणि चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवतं का असं थेट सवाल करत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी स्वाभिमान आणि पक्षनिष्ठा यांचा वस्तुपाठ ग्रामस्थांना दाखवून दिला. अमोल कोल्हे आज आंबेगाव शिरूर तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर आहेत. त्यावेळी करंदी गावात मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार अशोक पवार, देवदत्त निकम, सुरेश भोर, शेखर पाचुंदकर, शंकर जांभूळकर, बाळासाहेब नरके, पांडुरंग थोरात, सनी थिटे, दामुशेठ घोडे, पूजा वळसे पाटील, अशोक भुजबळ, सुजित शेलार, स्मिता ढोकले, करंदी बैलगाडा संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना आपल्या भाषणात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी महायुतीच्या सर्वच नेत्यांचा चांगलाच समाचार घेतलाय. माननीय मुख्यमंत्री महोदय 2 वेळा नागपूरकर उपमुख्यमंत्री 2 वेळा मतदारसंघात आले असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांच्यावरही त्यांनी निशाणा साधला. तर बारामतीकर उपमुख्यमंत्री 7 ते 8 वेळा शिरूर मतदारसंघात आले. भाजपचे मंत्री, शिंदे सेनेचे मंत्री हे 2-2 वेळा मतदारसंघात येऊन गेले. एवढे सगळे मंत्री येऊन गेले, आता उद्या प्रचारात केंद्रीय मंत्रीही येतील, पण माझ्या सर्वसामान्य मतदाराला कळतंय एवढे सगळे मंत्री मुख्यमंत्री एका सामान्य शेतकऱ्याच्या पोराला घेरायला येत असतील तर ही ताकद एकट्या अमोल कोल्हेची नाही तर सर्वसामान्य जनतेची ताकद आहे, असेही डॉक्टर कोल्हे यांनी म्हटलंय.
मला सांगा, चोरलेली गोष्ट कोणी अभिमानाने मिरवतं का? आणि चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवतं का? त्यामुळे आपली तुतारी ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या, माता भगिनींच्या, युवकांच्या स्वाभिमानाची तुतारी आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना साथ देण्यासाठी अहो माननीय मुख्यमंत्री महोदय 2 वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले. नाना नागपूरकर मुख्यमंत्री 4, उपमुख्यमंत्री 4 वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले. बारामतीकर उपमुख्यमंत्री 8-10 वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आले. भारतीय जनता पक्षाचे मंत्री, शिंदे शिवसेनेचे मंत्री हे 2-2 वेळा मतदारसंघात येऊन गेले. एवढी सगळी माणसं, एवढे सगळे मंत्री, एवढे मुख्यमंत्री, एवढे उपमुख्यमंत्री, उद्या प्रचारात केंद्रीय मंत्री सुद्धा येतील, आणखी मोठी मोठी नेते येतील, पण माझ्या सर्वसामान्य माणसाला हे कळतंय, एवढे सगळे मंत्री, मुख्यमंत्री, नेते एका साध्या शेतकऱ्याच्या पोराला घेरायला येत असतील.
तर ही ताकद अमोल कोल्हेची नाही. रस्त्यावर दौऱ्याच्या वेळी साधी प्रिंट मारून फ्लेक्स लावून प्रचार होत नसतोय. लोकांच्या काळजामध्ये अमोल कोल्हे आहे आणि अमोल कोल्हेची ताकद ही माझी सर्वसामान्य जनता आहे हे ठामपणे सांगू इच्छितो. आणि म्हणूनच आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे, मला सांगा, चोरलेली गोष्ट कोणी अभिमानाने मिरवतं का? आणि चोरलेल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवतं का? त्यामुळे आपली तुतारी ही मध्ये 12 टन कांदा निघतो. लई सोपं गणित आहे. एकरामध्ये 12 टन कांदा, बरोबर? 30 रुपयाचं किलो मागं नुकसान, म्हणजे 12 टनाचं नुकसान किती झालं? 3,60,000 रुपयाचं, बरोबर? एका शेतकऱ्याचं एका कांद्याच्या सीझनचं नुकसान आहे 3,60,000. 2 एकराच्या खालचा जो शेतकरी आहे त्याला किसान सन्मान निधी देतात का नाही? किती देतात? 6,000 रुपये. म्हणजे किती देतात दिवसाला? 17 रुपये. आता सांगा, 6,000 रुपये देतात, एक एकराचं नुकसान 3,60,000चं, 2 एकराचं नुकसान 7,20,000. हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान आहे. आणि त्यासाठी मी आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे संसदेत भांडत होतो, कांदे दाखवले, आम्हाला निलंबित केलं. भाऊ फक्त एवढंच सांगतो, माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी निलंबन होणं पत्करलं, तिकीट मिळावं म्हणून वेळ कोणी नाही मारली, हा फरक आहे. पण ही सगळी धोरणं बाजूला ठेवायची आणि कुठंतरी दिशाभूल करायची. या धोरणांसाठी कोण बोललं, कोण भांडलं? संसदेत तुम्ही खासदार कशासाठी निवडून दिलं? तुम्ही जेव्हा मत दिलं 2019ला, तेव्हा तुम्ही काय सांगितलं होतं? अमोल कोल्हे, तुम्ही आमचे प्रश्न संसद
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, करंदी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.